ह्या गायकवाड ताई आहेत ज्या खूप हे करतायत. इथे चाललंय जेवण वाढायचं, ताट करायचं.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. इथं चाललेलं आहे आषाढ महिन्यातल्या सवाष्णी आहेत. माझ्या मैत्रिणींनी सवा बोलवलेलं आहे आणि मी त्यांच्या घरी आलेले आहे. पोडगण त्यांचं घर आहे, माझ्या क्वार्टरपासून थोडं दूरच आहे आणि आज त्यांच्या घरी सवाष्णी आहेत. आषाढ महिना लागला की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच भागांमध्ये सवाष्णी जेव जेवू घालतात. तसंच ह्या या पोटगणताई आहेत, यांच्याही घरी ह्या सवाष्णी यांनी बोलवलेल्या आहेत.
गेले छोटंसं ताट बनवतात मग अकरा ताट होते बरोबर, दहा लाख अकरा सवासणी होतात ना. लई थोडंसं करा त्याच्यात फक्त, पण एक ताट होईल.
जेवणासाठी ताईंनी पुरणपोळी, आमटी, भात, कुरडई, भजी, पापड सर्व काही बनवलं होतं बनवलेलं होतं. ताई तशा सुगरणच आहेत. आम्ही पूर्वी एकत्रच असायचो, पण आता आमची क्वार्टर दोघींची वेगळी वेगळी आहे, म्हणजे फार दूर आहे, त्यामुळे जाणं येणं कमी होतं. पण तरी सुद्धा असे काही सणसमारंभ असले, काही कार्यक्रम असला तर आम्ही नक्की जातो.
हा ना.
अहो, ज्यात दुःख असलं की पहिले दाखवतो माणूस.
ते अजून एक युजफुल आहे बरं का व्हिडिओ, म्हणजे त्यांचं बरं का चॅनल.
माझं दुखतंय. लागतंय
आणि त्यातून मग धनश्रीचं बघा ना किती किती आहे.
याच्यामध्ये एक दोन वर्ष निघून जातात ताई.
आरामात आरामात निघून जातात.
हा.
आता माझे जर पाच सहा महिने झालेत सबस्क्रायबरला कसं मला सांगायचं म्हटलं की ते कुठं जाणार ना सांगायला, माझं सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा नाही सांगू शकत, कुणाला सांगणार?
व्हिडिओ मध्ये खात
जे आपतेष्ट आहेत त्यांनाच माणूस सांगणार आणि त्यांच्याकडूनच करून घेणार.
व्हिडिओ टाकतानाच तुम्ही सांगायचं ना, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
अहो बरोबर आहे, मी मी लाख सांगेन, मी लाख सांगेन, तुम्ही केलं पाहिजे की तुम्ही नाही केल्यावर.
ते तुम्ही सांगितलं मग फरक पडतो ना. लई सांगायची गरज जीव तोडून बाईला सबस्क्राईब.
आणि नंतर प्रोडक्ट पण येतात ना वगैरे, प्रोडक्ट
हो, नंतर
हो.
येतात, प्रमोशनला येतात प्रोडक्ट वगैरे.
प्रमोशनला येतात ते. टाकते आणि हे पण म्हणजे शॉर्ट्सला जे आहेत ना ते कॉमेडीचे आहेत शक्यतो,
परत ते अजय बांगडे त्यांचे पण लय छान कॉमेडी व्हिडिओ असतात.
त्यांचे कॉमेडी जास्त
हो, मांडी घालून बस, मला सांगायचं मी व्हिडिओ बनवते.
असू दे की मग.
त्याच टाका, त्यांचं पाय दुखतं म्हणून त्या खाली बसले.
हां,
उठा. चला भांडे घासायला.
<laughs> भांडी घासणाऱ्याचा नंबर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये देते.
लय अनुभव
आता ते आता ते चेंज झाली.
लय काम भेटतं ना आम्हाला मग.
होय, भांडी कोण घासणार आहे?
मला बी यावं लागायचं.
ऐ प्रियांशू इकडे बघ, भांडी कोण घासणार?
बघ बाळा तिकडे बघ, आंटीकडे बघ.
प्रियांशू घासणार आहे, है ना?
मम्मी.
नाही घासणार आहे आता, भांडी नाही घासणार आहे. मग तू काय करणार आहे ते सांग.
तुला पण लावायचं.
आता ती डान्स करून दाखवणार आहे. डान्स कर ना बेटा, तुला डान्स येतो?
काही येत नाही आता तिला, फक्त झोपणार आहे ती, है ना?
तिला झोपत नाही, सगळं येतंय, झोपत नाही. हा बघ आंटी.
भांडे घासते लावते तुला.
<laughs>
गार्डन वगैरे दाखवायचं टाकलं.
हो ना, जायचं आता मग.
असं असं व्हिडिओ बनवता बनवता तुम्ही बोलून बोलून असं सांगतो सांगतात पण तसं.
हो सांगता येतं,
पण आता हे आपण एवढं बडबडलेलं आहे, हे हे नाही येणार ना?
होय सोन त्याचं नाव नाही का आमच्या एवढा आवाज झाला.
हे पण येतं.
हे पण येतं.
मी जर त्याला म्यूट केलं तर नाही येणार.
हा म्यूट, हा म्यूट करा.
यांचा आवाज नाही आला पाहिजे.
एवढं आपण बडबडलंय बडबडलंय आणि हे बोला नाही, म्यूट करून मग ते तुम्ही तुम्हाला बोलायला लागणार ना.
नाही, मी बोलणार, मी म्यूट पण करणार आणि जे मला वाटेल ना त्याच्यात ठेवलं मी ते ठेवणार पण.
त्यांचा ठेवा पहिलं.
गीताचं ठेवते. मागे ना माझी आजी आली होती आणि व्हिडिओ बनवत होती मी, ती लोणचं वगैरे घालत होती, मी व्हिडिओ बनवत होती.
तिला तिला पण टाईट आतू घालत या तिच्या
मी अशी आली ती लगेच पत्र घ्यायची,
फोटो काढायचंच बंद केलं काय काय.
फोटोच काढायचे. काही नसतं आपलं, ते आहे ते आहे, ते कुठं जाणार आहे. बघा सगळेजण एकत्र आलो म्हणून हसलो की नाही, छान वाटलं की नाही, तेवढाच वेळ एन्जॉय करता येतं आणि हीच वेळ असते कधीतरी बाहेर निघायचं आणि एन्जॉय करायची. चला परत भेटूयात
कधी येता परत भेटायला?
जेव्हा तुम्ही बोलवाल. होय, जेव्हा तुम्ही बोलवाल, तुम्ही बोलवाल तेव्हा यायचं.
हाय बाहेर देशात नाही येईन, पण त्या सेमीतनं माझं
पण तरी पण आले का नाही सांगा बरं, चालत यायचं होतं.
वाहनच नाही यायला काय.
ताईंनी मागच्या परसबागेत खूप छान गार्डन लावलेलं आहे, भाजीपाला लावलेला आहे, किचन गार्डन छोटंसं पण छान बनवलेलं आहे. आणि जास्त दिवस झालेले नाही त्यांना या क्वार्टरमध्ये येऊन, खूप म्हटलं तर दोन तीन महिनेच झालेले असतील, पण त्यांनी इथं आल्यापासून ही छोटीशी गार्डन बनवलंय, किचन गार्डन तयार केले, त्यामध्ये भेंडी लावली, आळू लावली आहे, बऱ्याचशा भाज्या लावलेल्या आहेत त्यांनी. किती सीताफळ आले त्याला गावाकडे, दारात असे झाले.
ताई म्हटलं पहिल्यांदा बिलकुल येत नव्हते अहो.
हे पिंपळाचं आहे आणि हे फक्त ना फौजी क्वार्टरमध्येच बघायला भेटतं. ही गोर हा ती इलायती म्हणतात बघायला.
जंगल जिलेबी, जंगल जिलेबी.
अच्छा, जंगल जिलेबी म्हणतात.
आपण आम्ही इलायची म्हणतो. हा इलायची म्हणतो, इलायची आम्ही पण इलायचीच.
आम्ही इलायती चिंच म्हणतात, इलायती इलायती इलायतीच.
परत आणि लावले
माझी पण फुटली धाव, सगळी जळून गेली होती, आली परत.
पाऊस पडला की फुटतात ते.
हम्म, पाऊस पडले की येतात पाणी, पण ती वाळवी आहे खाली, त्याच्याने येत नाही जास्त.
मी एक नेऊ लावायला आळूच बारक्यात नेऊ काय की लावायला?
काय लावायला?
हो
गड्डे.
मी सांगते आज आणायला बहिणीला, मग देते.
सांग आणायला मग.
लगेच करावं लागणार.
यायचे रे.
मिरच्याची रोपं चाललेत घरी. <laughs> अहो हे ते फुटबॉल लिली आहे, मी ते विचारत होते, ह्याला फुटबॉल लिली म्हणतात. हा, अहो खूप सुंदर दिसत ते लाल कलरचं.
लाल कलर त्याला वर.
फुलं येतात ती, हे जे गो- गोल आहे ना, हे फुटबॉल सारखं ह्याला फुलं आलेलं असतं ह्याला ह्याला हा हा फुटबॉल लिली, हा याला फुलं येतात आणि ते खूप छान दिसतात.
होय.
मी याच्या स्टेटसला बघितलं होतं.
आज आम्ही लावलेलं आहे घरी.
होय, त्याचं कंद असतोय खाली.
आणि ह्याला फुल अवधं झाड बघायचं मग पाला बघायचं.
चला ताई.
चला हो. येतो आम्ही आता घरीला.
Okay bye. हा बाय बाय. भांडी घासून मग जायचंय, तसं नाही जायचं.
हं?
पाऊस बघा किती येतोय. मी घरी आली आता आणि पाऊस खूप आहे.
तर फ्रेंड, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता तरी थोडा कमी झालाय.
छान छान कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटेन अ, अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.